तर आता पटापट आपण हे झाडू चढून घेऊया. आणि आता ही पिशवी आपण घेतोय कारण ती पिशवी खूप छोटी झाली होती थोडी आपल्याला. तर ह्याच्यात जेवढं आता निघतील ना पटापट तेवढं आपण आकूर काढून घेऊया. चला तर पटापट तुम्हाला एक मिनिट, हे फोन राहू दे इथेच खाली, तुम्हाला नुसतं वाजत राहतं. आता आपण ही पिशवी घेऊन आहे ना ह्या झाडावर चढतोय. ह्याच्यावरनं बघूया आपल्याला किती भेटेल कोकम. थोडा पाऊस पडलाय नाही मित्रांनो, पूर्ण झाडं ओले झालेत, तर थोडंसं पाय सरतात याच्यावरती. हा इथे एक आकूर आहे. आता दिसतंय काय? तर मित्रांनो आपल्याला आहे ना खूप सारे कोकम भेटले तिथे. या काट्यांमध्ये होतं ना झाड, त्याच्यामध्ये हे बघा हे कोकम भरपूर असे भेटले आहेत. दिसते का? नाही नाही दिसत, असू दे. तर मित्रांनो बघा आपल्याला आहे ना हे एवढे कोकम भेटलेत. या बघा, हे आपण पहिले काढून ठेवली होती आणि त्या पिशवीतनं थोडेसे अजून वरून काढलेत आणि ह्याच्यामध्ये पण हे कोकमच आहेत. तर आता चिराग भरतोय, तर आता आपण भरून घेऊया पटापट. तर मित्रांनो आपण बघा हे सर्व कोकमं भरून घेतोय, तर एक खाली राहिलं पाठीमागे. तर मित्रांनो आता बघा हे जे कोकमीचे झाड आहेत ना दिसत असतील आता पाठीमागे, हे जे उंच उंच असे दिसत आहेत ना इकडे अशोकाच्या झाडासारखे, तेच कोकमीचे झाड आहेत. तिकडे पण आहेत. आपण 3 झाडावरून टोटल कोकमं काढलेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना एकाच दिवसामध्ये असे आपले खूप वेगवेगळे ब्लॉग निघाले आहेत, कारण आपल्याकडे दिवस खूप कमी आहेत आणि आपल्याला जायचं आहे पुन्हा मुंबईला. तर आता पण आहे ना कोकमीवर गेलो होतो, सॉरी जाणार आहोत, कारण आपण दिवसभर फिरतोय, पाऊसही खूप होता. तर त्या पावसामध्ये आपण खेकड्यांना पण गेलो होतो, पण पुन्हा ते वॉटरफॉल जे आपलं चनाट वॉटरफॉल पुन्हा चालू झाले ते पण बघण्यासाठी गेलो होतो. त्याच्यानंतर आता आपण कोकमीवर चाललो आहे कोकमं काढण्यासाठी. तर आता आपण आहे ना मी तुम्हाला मी थोड्या वेळ दाखवतो आपल्याला किती कोकमं मिळतात ते. तर चला मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पहा, हा पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. कारण कोकमा हे मित्रांनो मामाचे आहेत, ते खूप असे लाईन, एकाच लाईन असे खूप 10 एक झाड आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला किती कोकमं भेटेल ना ते पुढे तुम्हाला पाहायला मिळते. आणि त्याच्या मित्रांनो आपण आता ह्या कोकम जे आणणार आहोत त्याचा आगोळ बनवू, म्हणजे जे डालीसाठी पण बनवतात किंवा एक रस लिक्विड बनवतात तेही आपण बनवणार आहोत त्याच्यापासून. ते तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. हे मित्रांनो आहे ना, आपण हे कोकमेवर आलो आहे. ते ही बघा इकडे सगळी कोकमीची झाडं आहेत, ह्याच्यावरती कोकमं आहेत पण खूप आता कमी दिसत आहेत, एवढे काही दिसत नाही पाहिजे तशी. पण ते वरती गेल्यावर समजायचं नाही, वरती गेल्याशिवाय खालून किती काही बोललो तरी. थांबा एक मिनिट, अरे इकडे चिराग ह्या बारकेवर आहे. तू चढशील का वरती झाडावर? तू चढशील झाडावर? हो. हे बघ हिच्यावर बघ किती आहेत, हे बघ. हा बघा इथे एक बारीकसं झाड आहे पण पूर्ण कोकमाने भरलेलं दिसतोय. आणि तसेच तिकडे पुढे पण आहेत तिकडे, तर ती तुम्हाला दाखवतो. तर मी पहिला आहे ना ते ह्या झाडावरची काढून घेतो पटापट, हे जी जवळ आहेत तिकडे. चला तर मित्रांनो आता आपण कोकम काढायला जातोय. हा इकडे बोललो ना झाड, त्याच्यावरती आपण कोकम काढायचे आहेत. चला तुम्ही बघा तिथून पासून झाड पण आहे तो कोपऱ्यात एकदम आहे. चिराग तू नंतर आहे ना इथे आकूर काढाय, आकूर पण लय आहेत आतमध्ये.
हा. हा. हा.
ये इकडे ये, आलास तरी चालेल, ये मोबाईल घेऊन ये. आकूर भरपूर आहेत. एक पण एक फोन दे ना माझ्याकडे. थांब थांब मी झाडून जातो. हा तो दे माझ्याकडे. हे आकूरवर सगळे आहेत. आता आहे ना आपण ह्या झाडावर चढून कोकम काढणार आहोत. झाड असं एवढं काही मोठं नाही, बारीकसंच आहे, पण त्याच्यावरती खूप दिसते आहेत वरती. तर आपण चाळून काढून घेऊया पटापट. पाऊस पडला ना तर थोडंसं झाड पण ओलं आहे आणि ह्याच्यातून पाय सरतो अशा ओले.
जवळ आहे बघा, डोक्याजवळ.
हा बघा आपल्याला पहिलाच एक कोकम भेटला इथे, तो आपण काढून घेऊया. ह्याच्यावरती खूप सारे आता जे आहेत जवळजवळ ते काढून घेतो पटापट. बंद कर.
आता दिसतंय काय? तर मित्रांनो आपल्याला आहे ना खूप सारे कोकम भेटले तिथे. या काट्यांमध्ये होतं ना झाड, त्याच्यामध्ये हे बघा हे कोकम भरपूर असे भेटले आहेत. दिसते का? नाही नाही दिसत, असू दे. चांगले आपल्याला कोकम भेटले ह्याच्यावरती. पाऊस पडला ना थोडंसं, तर त्याच्यामुळे पूर्ण झाडावर पाणी आहे आणि फांद हलवतात, पूर्ण आपल्या अंगावर पडते पावसाचं पाणी.
बेडूक वरडतात.
बंद साईडला आहे.
हा, बेडूक वरडते बेडूक.
हा हा बेडूक म्हणून ते मोबाईलवर पाणी पडतं असं बोलतात. एकदम अशी टपारी साईज आहे, मोठी मोठी.
हा.
हे बघा एवढे आपल्याला कोकम भेटले इथे पिशवीमध्ये. आता हे पाचच्या साईडला काढून घेऊया, पाठीमागे पण खूप आहेत. तुम्हाला लास्टला मी दाखवेन आपल्याला किती भेटले ना ते लास्टला दाखवेन. आता जेवढे काढता येते तेवढे काढून घेतो पटापट, कारण टायमिंग खूप झालं आहे. बंद कर, बस कर. ते पण आकूर आहेत, आकूर भेटले. तर मित्रांनो आपल्याला आकूर पण भेटत आहेत. आणि हे बघा एवढे आपण कोकमं काढलेत. आता आहे ना आपण या वरच्या ह्या झाडावर चढायचं आहे आपल्याला. तर इकडे दाखव, इकडे दाखव. तर आता पटापट आपण हे झाडावर चढून घेऊया. आणि आता ही पिशवी आपण घेतोय, कारण ती पिशवी खूप छोटी झाली होती थोडी आपल्याला. तर ह्याच्यात जेवढं आता निघतील ना पटापट तेवढं आपण आकूर काढून घेऊया. चला तर पटापट तुम्हाला एक मिनिट, फोन राहू दे खाली, तुम्हाला नुसतं वाजत राहते. आता आपण ही पिशवी घेऊन आहे ना या झाडावर चढतोय. ह्याच्यावरनं बघूया आपल्याला किती भेटतात कोकम. थोडा पाऊस पडलाय ना मित्रांनो, पूर्ण झाडं ओले झालेत, तर थोडंसं पाय सरतात याच्यावरती. हा इथे एक आकूर आहे, त्यावरती पण किती किती तर मित्रांनो बघा आपल्याला आहे ना हे एवढे कोकमं भेटलेत. या बघा, हे आपण पहिले काढून ठेवली होती आणि त्या पिशवीतनं थोडेसे अजून वरून काढलेत आणि ह्याच्यामध्ये पण हे कोकमच आहेत. तर आता चिराग भरतोय, तर आता आपण भरून घेऊया पटापट. उचल उचल, पिशवी उभी कर, उभी कर, पिशवी उभी कर. अशी करते, अशी कर. भर दोन हातांवर पटापट. तर आपण पटापट भरून घेऊया, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती फायनल भेटली ते. तर मित्रांनो आपण बघा हे सर्व कोकमं भरून घेतले, तर एक खाली राहिलं पाठीमागे. तर मित्रांनो आता बघा हे जे कोकमीचे झाड आहेत ना, दिसत असतील आता पाठीमागे, हे जे उंच उंच असे दिसत आहेत ना इकडे अशोकाच्या झाडासारखे, तेच कोकमीचे झाड आहेत. तिकडे पण आहेत. आपण 3 झाडावरून टोटल कोकमं काढलेत. आणि बघा हे एवढे आपल्या पिशव्या भेटलेत. हे एक पिशवी आहे, वाट पण राहिली नाही धड, वाट पण धड राहिली नाही.